नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे. मी बनवणार आहे आंब्याचे करम म्हणजे झटपट आंब्याचं लोणचे. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर ह्यासाठी मी हे बघा आंबा घेतलेला आहे, हा थोडासा कच्चा आहे. तर आपण ह्याचं करम बनवायला घेऊया. यासाठी आपल्याला आंबा आधी चिरून घ्यायचा आहे. तर आंबा आपण चिरून घेऊया. तर आंबा हा चिरून घेऊया. तुम्ही बघू शकता आंबा असा मी हा चिरून घेतलेला आहे. हे बघा, चिरून घेऊया. आता हा जो आंबा आहे हा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, इतका असा आंबा चिरून झालेला आहे. फोडणीची पळी ठेवलेली आहे, म्हणजेच तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे. तर यामध्ये तेल घेऊया. दोन दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण मोहरी घालूया. हा एक, तर एक चमचा मी मोहरी घातलेली आहे. यामध्ये वन फोर टीस्पून हळद घालायची, अर्धा चमचा मिरची पूड घालायची. दही असे थंड करून घ्यायचे फोडणी, यावर घालायचे फोडणी. मीठ घालायचं अर्धा चमचा, साखर घालायचे दोन चमचे, एक आणि दोन. हे छान मिक्स करूया. आंब्याचं झटपट लोणचं तयार आहे, म्हणजेच आंब्याचं करम हे तयार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा.